नवं मिळालं की जुनं अडगळीला पडतं, पण नव्याने एक वेळी दगा दिला की जुन्याची किंमत कळते, मग ती वस्तू असो की माणूस. बुद्धिमान गप्प राहतात, शहाणे बोलतात आणि मूर्ख वाद घालतात. देवाने दिलंय त्यातलं थोडंसं इतरांनाही देऊन पाहावं. देव होता नाही आलं तरी थोडंसं माणूस होऊन माणसासारखं जगावं. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगलं, कारण यशाची व्याख्या लोक ठरवतात आणि समाधानाची व्याख्या आपण स्वतः सिद्ध करतो. जोपर्यंत स्वार्थ जळत नाही तोपर्यंत परमार्थ कळत नाही. जेव्हा आपल्या भावना कुणाला समजत नसतात तेव्हा आपण स्वतःशी संवाद साधू लागतो. जे आपल्यासमोर दुसऱ्यांना नाव ठेवतात ते आपल्याला सुद्धा दुसऱ्यांसमोर नाव ठेवू शकतात. इगो इतकाही मोठा नसावा की आपली जवळची नातीही संपून जातील. प्रामाणिकपणा ही खूप महाग गोष्ट आहे. कुठल्याही फालतू माणसाकडून ती मिळण्याची अपेक्षा करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.